छान रंगवलेलं घर आहे. घराच्या समोर तुळशी वृंदावन आहे. इकडं फुलझाड आहे. आमच्या या मुलांनी खूप सुंदर सुंदर असं साहित्य तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यांना विचारूया आपण त्यांनी काय काय बनवलं ते. सिद्धी, काय बनवलंय तू? कपाट आहे का हे? बरं बरं, बघू, उघडून दाखव बरं. अरे वा, खूप छान आहे बरं का, सुंदर एकदम, व्हेरी गुड. कप्पे बघू, कप्पे किती आहेत? छान, व्हेरी गुड. तू काय बनवलंय आर्या?
घर.
घर बनवलंय का? आर्या निवास. वा वा वा, एकदम छान. किती सुंदर घर बनवले बघा. छान रंगवलेलं घर आहे. घराच्या समोर तुळशी वृंदावन आहे. इकडं फुलझाड आहे. पाठीमागं पण कुंड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. खूप सुंदर असं घर आर्यानं बनवलेलं आहे. Very nice. तृप्ती, तू काय बनवलेस?
मी घरात भिंतीला लावायचं आणि वस्तू ठेवायचं बनवलं.
ओके, म्हणजे भिंतीला अडकवायचं आणि त्याच्यामध्ये वस्तू ठेवायच्या. शोकेस असल्यासारखं छोटंसं शोपीस. छान, व्हेरी गुड. श्रेयस, तू काय बनवलंय?
मी घर बनवलं.
घर. अरे वा, तुझं घर पण फारच सुंदर दिसायला लागलंय. विठ्ठल निवास, एकदम छान घर आहे बघा. अरे वा वा वा. हे काय आहे वरचं रे?
Dining table.
Dining table. एकदम वरती गच्चीवर बसून जेवण्यासाठी डायनिंग टेबल पण त्यानं केलेलं आहे. छान हवेशीर जेवण करता यावं, गप्पा मारता याव्या. खूप सुंदर अशी रचना यानं घराची केलेली आहे. खूप छान, व्हेरी गुड. समृद्धी, तू काय बनवलेस?
मी घड्याळ बनवलं.
घड्याळ बनवलंय. ओके, घड्याळ बनवलेलं आहे बा समृद्धीनं. छान, व्हेरी गुड. योगिता, तू काय बनवलंयस?
घर.
घर बनवलंय. वा, छान असं घर बनवलं. काय लिहिलंय? योगिता निकुंबे घर. छान छान छान, व्हेरी गुड. आशिया, तू काय बनवलंयस? कपाट आहे का? कसं कसं आहे, काय नेमकं याच्यात? म्हणजे असं हे होत आहे का, आत जात आहे का ते? म्हणजे ड्रॉवर सारखं आहे काय? वस्तू ठेवायसाठी बाहेर काढायचं, परत आत ढकलायचं. छान, व्हेरी गुड. मानसी, काय बनवलंय?
घर बनवलं.
घर बनवलंय. वा, मानसी शिंदेचे घर सुंदर छान. वरती जायला पायऱ्या वगैरे केलेत बघा हिनं, एकदम सुंदर. छान आहे घर, एकदम मस्त. राज, तुझं काय? घर. अरे वा, लयच भारी घर आहे तुझं एकदम. काय लिहिलंय? राज बाबर. वा वा वा, छान. फार मोठं आणि प्रशस्त घर आहे बघा.
पाठीमागं दोन्ही तिन्ही साईडला जागा सोडलेली आहे. छान असं घर बनवलेलं आहे. Very good. खूप छान अशा वस्तू तुम्ही बनवलेल्या आहेत. तुमच्या सगळ्यांचं खूप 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 अभिनंदन. Very good.